नमस्कार शेतकरी बंधूंनो, kay bee Bio-Organics कंपनीमधून मी कृषी तज्ज्ञ monika rode. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून पाहणार आहोत उन्हाळी भुईमूग पिकाचे नियोजन कसे करावे. सध्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी उन्हाळी भुईमूग पिकाची लागवड तसेच पेरणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. बऱ्याच ठिकाणी आपण पाहत असतो शेतकरी घरच्या गरजेपुरताच भुईमूग पिकाचे नियोजन करतात, परंतु असे न करता आपण आहे त्याच क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे भुईमूग पिकाचे नियोजन करून भरघोस उत्पन्न देखील मिळवू शकतो. शिवाय घरची गरज भागवून देखील मार्केटमध्ये विक्री करून आपण आर्थिक नफा कमवू शकतो. भुईमूग पिकाचे नियोजन करत असताना बेसल खतांच्या नियोजनामध्ये आपण kay bee Bio-Organicsचे नोवाझाईम ग्रॅन्युल्स साधारण 4 किलो आणि सोबतच न्यूट्रालाइट ग्रॅन्युल्स 4 किलो प्रति एकरसाठी घेऊन आपण नियोजन करू शकतो, जेणेकरून पिकाच्या सर्वोत्तम वाढीसाठी देखील मदत होते. त्याचप्रमाणे पिकाचा आणि जमिनीचा जो सामू आहे तर तो संतुलित राहण्यास मदत होते, पिकामध्ये हिरवेगारपणा टिकून राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मातीमध्ये बंध तयार झालेले जी पोषक अन्नद्रव्य आहेत ती देखील पिकाला मिळण्यास मदत होते आणि सोबतच मातीमधील सच्छिद्रपणा देखील वाढतो. पिकाची लागवड झाल्यानंतर पाणी नियोजन केल्यानंतर चांगल्या प्रकारे पीक उगवून यावे, तसेच पिकाची चांगल्या प्रकारे वाढ व्हावी, पिकामध्ये हिरवेगारपणा टिकून राहावा आणि जास्तीत जास्त फुटवा निघावा, तसेच पुढे जाऊन पिकाचे उत्पन्न वाढावे यासाठी आपण सुरुवातीला साधारण पीक 25 दिवसांचे असताना नोवाझाईम 2 मिली प्रति लिटर प्रमाणे फवारणी घ्यावी. तसेच आपले भुईमूग पीक 50 दिवसांचे असताना देखील आपण ही फवारणी पुन्हा घ्यावी. सोबतच भुईमूग पीक हे असे पीक आहे त्यामध्ये आपल्याला बऱ्याच वेळा मुळकूज असेल त्याचप्रमाणे खोडकूज देखील झालेली पाहायला मिळते. सोबतच सूत्रकृमींचा देखील प्रादुर्भाव आपल्या भुईमूग पिकावर दिसून येतो. यासाठी आपण मर रोग होऊ नये किंवा खोडकूज होऊ नये यासाठी आपण खास करून kay bee Bio-Organicsचे रूट फिट 750 मिली प्रति एकरसाठी घेऊन 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून सोडू शकतो, जेणेकरून भुईमूग पिकामध्ये येणारा जी खोडकूज आहे किंवा जी मुळकूज आहे तर ती पूर्णपणे नियंत्रित राहून चांगल्या प्रकारे मुळांचा वाढ विकास होण्यास मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे जर आपण नियोजन केले तर नक्कीच आपल्या उन्हाळी भुईमुगाचे आपण भरघोस उत्पन्न मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी मित्रांना देखील पाठवायला विसरू नका. आपल्या प्रॉडक्टची ऑर्डर करण्यासाठी आपण खाली दिलेल्या नंबरवर देखील संपर्क करू शकता, तसेच अमेझॉन आणि फ्लिपकार्टवरून देखील ऑर्डर करू शकता. धन्यवाद.